आता मी पातोळे बनवण्यासाठी असं खोबरं मी विळीवर किसून घेतलंय. असं किसायचं, थोडं काळा भाग नाही घ्यायचा, एवढ्यापर्यंत किसून घ्यायचं. आता इथे मी 2 नारळ साधारण घेतले पातोळे बनवण्यासाठी, ते सर्व आता मी किसून घेते. तर इथे पातोळ्याचे सारण बनवण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकते. एक कढई ठेवली आणि त्यात मी घेतलेलं गूळ टाकते. गूळ आता मी किसून नाही टाकलं, तुम्ही किसून पण टाकू शकता. मी असंच टाकते, तर पाण्याबरोबर आपलं विरघळेल. आता हे गूळ माझं बघा छानपैकी वितळलंय. साधारण अर्धा किलो गूळ घेतलाय 2 नारळाला आणि किसलेलं 2 नारळ आहे, त्याचं काळं मी बाजूला काढलं आणि पांढरं घेतलं ते आता मी त्यामध्ये घालते पातोळे बनवण्यासाठी. तुम्ही गूळ किसून पण घेऊ शकता, मी खडेच घेतले आणि थोडंसं पाणी टाकून मी ते गूळ वितळून घेतले, किसून पण घेऊ शकता. आता हे किसलेलं खोबरं आहे ते त्या गुळामध्ये मिक्स करते की आपलं पातोळ्यासाठी सारण तयार झालं. होऊ शकतं. आता हे किसलेलं खोबरं आहे ते त्या गुळामध्ये मिक्स करते की आपलं पातोळ्यासाठी सारण तयार झालं. आता थोडंसं घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे. आता मी त्यामध्ये साखरेमध्ये मिक्सरमध्ये लावलेली वेलची पूड आहे ती टाकते. साखरेमध्ये लावून घेतली वेलची पूड. वेलची पूड टाकल्यावर साधारण मी 1 चमचा तूप टाकते आणि ते आता चांगलं मिक्स करून घेते. मी असंच टाकलं तूप. तुम्ही किसलेलं गूळ घेतलं तर अगोदर तूप टाकून त्यावर नारळाचा किस आणि गूळ टाकून आपण परतू शकतो. मी खडे गूळ घेतल्यामुळे पाण्यात वितळून घेतलं आणि आता मी तूप आणि वेलची पावडर टाकले. आता आपलं चांगलं घट्टसर येईपर्यंत आपण परतून घेऊया. आता चांगलं बघा घट्टसरपणा आलाय. आता माझं पातोळ्यासाठी सारण तयार झालंय. बघा छानपैकी घमघमाट असा वास सुटलाय. आता मी गॅस बंद करते आणि थंड होईपर्यंत वाट बघते. आता पातोळ्यासाठी मी तांदळाच्या पिठाची उकळ घेणार आहे. त्यासाठी मी एक पसरट टोप घेतलाय, त्यात साधारण 2 वाट्या मी पाणी घालते आणि याच 2 वाट्या मी तांदळाचं पीठ घालणार आहे. आता थोडंसं मी त्यात मीठ टाकते.
अगदी थोडंसं, आणि 1 चमचा तूप टाकते. आणि चांगली आपली उकळी आल्यावर आपण तांदळाचं त्याच वाटीने 2 वाट्या तांदळाचं पीठ घालणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण तांदळाचं पीठ घेतले ते 2 वाटी ते आपण त्यात सोडू. 2 वाटी पाणी आणि 2 वाटी तांदळाचं पीठ. आता ते चांगलं परतून घेऊ. चांगली उकळी आपली आली आहे. उकळ आपली चांगली आली तर आपलं पीठ चांगलं नरमशीर होतं. छानपैकी आपण त्या पाण्यामध्ये उकळीमध्ये आपण तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलंय. आता साधारण 2 मिनिटं आपण तशीच वाफ यायला ठेवूया 2 मिनिटासाठी. ते उकड आपण काढून घेतली आहे थोडी थोडी आणि थोडं थोडं काढून आपण चांगलं मळून घेऊया तांदळाच्या पिठाची उकड. थोडं थोडंच घेऊन आपण मळून घेऊया. आता गरम असल्यामुळे आपण एक पेला घेतलाय, त्याने मळून घेऊया पहिल्यांदा, नाहीतर आपल्या हाताला चटके बसतील. त्यामुळे पेल्याच्या एका साहाय्याने आपण थोडं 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 करून असं चांगलं मळून घेऊया. थंड झाल्यावर आपण हाताने मळायचं. थोडं पाण्याची गरज भासली तर हाताला थोडं पाणी लावायचं आणि मळून घ्यायचं. आता हे गरम आहे भरपूर, त्यामुळे पेल्याच्या साहाय्याने मी चांगलं मळून घेते थोडं थोडं करून. चांगलं नरमशीर मळलं पाहिजे. आता थोडं थंड झालं आहे. आता आपण हाताने चांगलं मळून घेऊया. थोडंसं पाणी मारूया. तर पाण्याची कमतरता भासली तर हाताने थोडं पाणी घ्यायचं. चांगलं नरमशीर आपण हाताने आता मळून घेऊया. गरम होतं म्हणून आपण पेल्याने मळलं थोडं. आता चांगलं हाताने एकदम नरमसर आपण चांगला पिठाचा गोळा करतो तसा आपण गोळा करून घेऊया.
सर्व आपले उकट चांगले मी मळून घेते. बघा छानपैकी गोळा झालाय, चांगलं मी मळून घेते. अजून थोडंसं राहिलं आहे ते पण मी चांगलं मळून घेते. आता इथे मी छोटे छोटे गोळे करून घेतले, ते आपल्याला त्या हळदीच्या पिठावर आपल्याला असं थापायचं आहे. आपण लाटून पण घेऊ शकतो. छानपैकी नरम पीठ झालं आहे. हळदीच्या पानातले पातोळे आहेत, त्यामुळे चांगली ताजी मी हळदीची पानं आणली आहे. चांगली मोठी आहे त्यामुळे मी त्याचे तुकडे करून घेणार आहे. त्यामुळे छोटे छोटे आपल्याला पातोळे बनवता येतात. बघा एवढ्या साईजच्या आपण पातोळ्या बनवू शकतो. एवढे एवढे मी तुकडे करून घेते आणि खूप मोठी आहे. चांगलं आपण धुवून पण घेतली पाहिजे पानं. अशा मी साधारण एका पानाच्या चांगले 3 तुकडे केले आहेत. आता चांगले 3 तुकडे झाल्यावर आपण चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण पावसात आता मातीचं प्रमाण असतं, पाठीमागच्या बाजूला माती असते, स्वच्छ धुवून पण घेतले पाहिजे. हा दांडा मोठा आहे म्हणून आपण कापून घेऊया. छानपैकी असे छोटे छोटे आपण पातोळे बनवणार, त्यामुळे एवढ्या साईजचे मी पानं मोठे म्हणून तुकडे करून घेतले आहेत. आता हे सर्व पानांचे मी तुकडे करून घेते आणि चांगले स्वच्छ धुवून घेते. ते पानं बघा मी स्वच्छ धुवून अगदी पुसून घेतले आहेत. बघा छान ते आपलं पातोळ्याचं सारण पण तयार आहे आणि इकडे आपलं पीठ पण तयार आहे. छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत.
दाखवलंच ना शेवटी.
आता इथे मी छोटे छोटे गोळे करून घेतले, ते आपल्याला त्या हळदीच्या पिठावर आपल्याला असं थापायचं आहे. आपण लाटून पण घेऊ शकतो. छानपैकी नरम पीठ झालं आहे. इथे मी हळदीचं पान घेतलं आहे, त्याला थोडंसं मी तूप लावून घेते, अगदी थोडंसं. आणि त्यावर हा गोळा घेतला आहे तांदळाच्या पिठाचा, तो मी थापून घेते. आता असं हे मी पूर्ण जेवढं हळदीचं पान आहे तेवढ्यापर्यंत मी चांगलं थापून घेतलं आहे. आता त्यात आपण आवश्यकतेनुसार सारण टाकू.
जेवढं त्यात मावेल तेवढं आपण सारण टाकू. सारण टाकलं. आता आपल्याला जर असं जोडायचं असेल तर असं जोडू शकतात किंवा असं पानाचे दोन भागच असतात तसं पण आपण चांगलं जोडू शकतो. हे पानाच्या मधून भाग असतात, असं जोडून तिथे आपण चांगलं असं लॉक करायचं, चिकटवून घ्यायचं की आपलं पातोळं हळदीच्या पानातलं तयार झालं. बघा चांगलं लॉक झालंय बघा, छानपैकी बघा लॉक झालं, एकदम पातोळं तयार झालंय. असं असं पण तुम्ही जोडू शकता असं, आणि चांगलं लॉक पण केलंय अगदी. आता आपण हे सर्व एक एक करून नंतर आपण उकडून घेऊया. दुसरं एक दाखवते, एक दाखवते.
बंद करूया.
एक हळदीचं पान घेतलंय, त्यात थोडंसं तूप लावते. तूप लावून एक पिठाचा गोळा घेतला आणि तो आता मी ते थापून घेते हळदीच्या पानावर. चांगला लांब सरक घेतला त्यामुळे आपल्याला थापायला सोपं पडेल. त्या गोल न घेता लांब आकार केलाय त्यामुळे सगळ्या बाजूने आपल्याला थापायला एकदम सोपं जाईल. पातळसर थापायचं किंवा तुम्ही एखादं असं एवढ्या साईजचं लाटून पण घेऊ शकता. नागपंचमी स्पेशल पातोळे छान लागतात. आता याच्यात मी सारण भरते. आता मगाशी मी अगदी पानाच्या आकाराने असं मी जोडले, आता मी तुम्हाला असं उलटं जोडून दाखवते. कसंही जोडलं तरी छान होतं. आता मध्यभागी घ्यायचं, त्यामुळे आपल्याला लॉक करता चांगलं येईल. आता मी असं तुम्हाला दाखवते, उलटं चांगलं लॉक करते बघा. मग असे पानाचा आपला देठ असतो तिथूनच जोडलेला, आता मी असं उलटं जोडलंय बघा. असं पण पातळ आपलं छानपैकी तयार झाले बघा, चांगले लॉक झालंय. असं पण तुम्ही करू शकता. हे मी एक असं दाखवलं उभं आणि असं आडवं दाखवलं. कुठच्याही पद्धतीने तुम्ही पातोळे हळदीच्या पानातले करू शकता. आता हे सर्व मी करून घेऊन नंतर एकदम उकडायला ठेवते. तर एका कढईमध्ये मी पाण्याला चांगली उकळी काढून घेतली आहे, कारण आपण आता पातोळे उकडून घ्यायचे आहे. त्यात एक जाळी ठेवते आणि एक चाळण ठेवते उकड काढण्यासाठी. आणि यात आपण आता हे केलेले आहेत पातोळे सारण घालून ते एक एक करून आपण ठेवून घेऊया.
आता हे चांगलं ठेवून घेतलंय, त्यावर एक आपण झाकण ठेवूया आणि चांगलं 10 मिनिटं आपण चांगलं उकड काढून घेऊया त्या पातोळ्यांची, की आपले पातोळे तयार झाले. आता आपण चांगलं 10 मिनिटं आपण चांगलं पातोळे उकडून घेऊया. तर 10 मिनिटं आपण पातोळे उकडून घेऊया. 5 मिनिटं मोठ्या गॅसवर आणि 5 मिनिटं बारीक गॅसवर अशा प्रकारे पातोळे आपण उकडून घेऊया. आता मी 10 मिनिटं चांगली उकड घेतली आहे. आता आपले पातोळे बघा छानपैकी शिजले आहेत. चांगले 10 मिनटं मी 5 मिनटं मोठ्या गॅसवर, 5 मिनटं बारीक गॅसवर शिजवून घेतले. चांगले आपले उकड उकड आली आहे. आता मी ते थंड झाल्यावर एका डिशमध्ये काढून घेते. पंचमी स्पेशल हळदीच्या पानातले पातोळे आपले तयार झाले. छानपैकी हळदीचा पानाचा अगदी वास सुटला आहे.